बदलापूर शहर जसजसे वाढत आहे तसाच नगरपालिकेचा कारभार ढिसाळ होत चालला आहे. संपूर्ण प्रशासकीय राजवटीने नगरपालिकेच्या खजान्याची लूट केली. सध्या अशी परिस्थिती आहे की नगरपालिकेकडे पगाराचे पैसे सुद्धा नाही आणि दुसरीकडे घरपट्टी भरण्याची जी ऑनलाईन सुविधा होती ती सुद्धा आता बंद करण्यात आली आहे. त्यामुळे ज्या लोकांना कामाला जायचं असतं, ज्यांना सुट्टी मिळत नाही, अशा लोकांना ऑनलाईन सुविधांचा फायदा व्हायचा. मात्र ही सुविधा बंद करून आता लोकांना वेठीला धरले जात आहे. मात्र आता नागरिकांना सुट्ट्या काढून नगरपालिकेत कर भरण्यासाठी यावं लागतं. एवढं असून सुद्धा नागरिकांना तिथे तात्काळात लांब रांगांमध्ये उभे राहत आपला नंबर येईपर्यंत 1 ते 1.5 तास वाट पाहावी लागते. म्हणजे प्रामाणिकपणे कर भरा, त्रास सहन करा, पण नागरिकांसाठी सुविधा मात्र नाही. सुमारे गेल्या 3 वर्षांपासून प्रशासकीय राजवट आहे. सर्व कारभार हा राज्य सरकारच्या ताब्यात आहे. मात्र तरीसुद्धा स्थानिक आमदार या सर्व प्रशासकीय कामांकडे दुर्लक्ष करत आहेत.
इलेक्शन की वजह से साइड बंद करके रखा है. नमस्कार, आपण पाहू शकता प्रॉपर्टी टॅक्स भरायला केवढी मोठी रांग लागलेली आहे. मला वाटतं आपलं दुर्भाग्य आहे की ऑनलाईन टॅक्स भरायचं बंद केलेलं आहे. काय प्रॉब्लेम आहे ते समजत नाही. प्रामाणिक नागरिक या ठिकाणी टॅक्स भरायला उपस्थित आहेत, पण विनाकारण त्यांना तासोनतास या रांगेमध्ये उभं राहावं लागत आहे. सिनियर सिटीजन आपला वेळ या ठिकाणी घालवत आहेत. त्यांना विनाकारण वेळ त्यांचा जात आहे.